हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
परतीच्या पावसाच्या तुफानानंतरही शेतकऱ्याच्या अडचणी काही संपताना दिसत नाहीत. गंगापूर तालुक्यातील सोलेगाव येथील संतोष ठेंगे यांच्या ऊसाच्या शेतात वीज पडून सुमारे एक एकर ऊस जळून खाक झालाय. या शेतकऱ्याचं दीड लाखाच्या आसपास नुकसान झालंय. ही घटना वीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास घडली आहे. गंगापूर शहरासह तालुक्यात वीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास विजेच्या कडकडाटासह परतीच्या पावसानं जोरदार हजेरी लावली आणि अशातच तालुक्यातील सोलेगाव येथील संतोष परसराम ठेंगे यांच्या शेतात गट क्रमांक अठ्ठ्याऐंशी मध्ये शेतात वीज पडून सुमारे एक एकर ऊस जळून दीड लाख रुपयांच्या आसपास नुकसान झाल्याची घटना घडली आहे. या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश तहसीलदार अविनाश शिंगटे यांनी दिलेत. वीज पडून झालेल्या ऊसाच्या नुकसानीची भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी संतोष ठेंगे यांनी केली आहे. प्रतिनिधी दत्तात्रय जोशी, महाराष्ट्र प्रक्षेपण, गंगापूर.
हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क.